देशभरात डिजिटल व्यवहार वाढले आहेत, मात्र एटीएम मशीनमधून रोकड काढण्यासाठी ग्राहकांची रांग पाहायला मिळते. त्यामुळे देशात एटीएम युजर्सची संख्या देखील कोट्यवधीच्या घरात आहे. राष्ट्रीय बँकांसह आता सहकारी आणि पतपेढी बँकांनी देखील एटीएम सेवा सुरू केल्याने आता गाव तिथं एटीएम पाहायला मिळत आहे. बँकेत जाऊन रांगेत उभे राहून पैसे काढण्यापेक्षा हवे तेवढे पैसे आणि गरज असेल तेव्हा बँकेतून पैसे काढण्यासाठी एटीएम ही उत्तम सेवा आहे. आता एक मे पासून एटीएमच्या नियमांमध्ये बदल होणार आहे, म्हणजेच एटीएम चार्जमध्ये यापुढे बदल होतोय. आरबीआय कडून नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आल्यानंतर आता दुसऱ्या बँकेच्या एटीएम मशीनमधून पैसे काढणे महागणार आहे. एक मे पासून हा बदल होऊ लागलाय. त्यानुसार ठरवून दिलेल्या लिमिट नंतर दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून पैसे काढल्यास आता सतरा रुपयाऐवजी एकोणावीस रुपये चार्ज लागणार आहे. तसेच बॅलन्स चेक करायला चार्ज देखील सात रुपयांवरून नऊ रुपयांवर पोहोचलाय. दरम्यान एटीएम सेवा दरात झालेली वाढ लक्षात घेता ग्राहकांनी आता ज्या बँकेचे एटीएम वापरतो त्याच बँकेच्या एटीएम मधून पैसे काढावे किंवा युपीआय पेमेंटच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार केल्यास एटीएम चार्ज पासून सुटका करून घेता येईल.